एक गोष्ट सर्वात मला आवडते ना, ती म्हणजे अलिबागमधले हे पाव. हे पाव एवढे छान छोटे आणि सॉफ्ट असतात ना की तेच मजा आणतात वडापावसाठी. म्हणजे नाही तर कधी कधी काय होतं ना, आपण भरपूर ठिकाणी वडापाव खातो ना, ते पाव खूप मोठे असतात आणि मग त्याच्यामध्ये वडा छोटासा असतो. त्याच्यामध्ये आपण पाव जास्त खातो आणि वडा कमी खातो. त्याच्यात कसा वडा हा पावापेक्षा मोठा आहे, नाकापेक्षा मोती जड, पावापेक्षा वडा मोठा. चटणी एकदम मस्त आहे. ती चटणी पण मला वाटतं हेच बनवतात. हे बघ ना, काय भाजी आहे सुंदर यार.
ग्रीन चटणीला लाल.
वा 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 भाई, एक नंबर वडापाव हा. हो, कोथिंबीर एवढी मस्त लागते ना या भाजीमधली, आणि या भाजीला पण एवढी चव मस्त आहे ना. म्हणजे बघाल ना, त्यात कढीपत्ता आहे, त्यात प्रॉपर तुमचं जे जे आयटम आहे त्याच्यामधले ते प्रॉपर लागत आहेत तुम्हाला. अट्टल वडापाव खाणारा माणूस असेल ना, तो हा वडापाव मी चॅलेंज देतो, दोन घासात संपेल. दोन घासात, इन टू बाईट्स हा वडापाव संपेल. दुसरा घास. वडापाव कुठे आहे? Where is my vada pav? या वडापावला माझ्याकडनं गोल्डन थम्सअप. का वडापाव आहे. वडापावची किंमत आहे 18 रुपये. वसूल आहे, वसूल. ॲक्च्युली आम्हाला सगळे ऑडियन्स म्हणालेलं की इथे वडापाव ट्राय करा, पण माझी बायको इथे खाऊन गेली आहे आणि ती म्हणते की यांची मिसळ पण ट्राय करा. त्याची मिसळची गंमत तुम्ही बघाल ना, मिसळच्या एका घासामध्ये केवढ्या गोष्टी आहेत बघा. कढीपत्ता आहे, मूग मटकी आहे, नंतर वाटाणा आहे, भरपूर गोष्ट. आणि शेव पण छान आहे याची. अरे वा, त्यांनी मस्त रस्सा दिला आता गरमा गरम टाकलेला त्याच्यावर टाकायला. रस्स्याचा रंग तरी बघ भाई. आणि रस्सा पण मला वाटतं ना प्रॉपर व्हेजचा ब्रॉथ आहे हा, प्रॉपर आहे, ठीक आहे. वाव, असा झणझणीत तिखट उगीच नाही आहे. जी चव असायला हवी मिसळच्या या रस्स्याला. वा वा वा, क्रीमी लागतंय. विचारू का दादा, आपला जो रस्सा आहे ना, तसं क्रीमी कसा काय लागतो छान एवढा?
आमचा जो मसाला असतो, गरम मसाला, तो आम्ही इकडे बनवतो, आम्ही विकत आणत नाही कधी.
पण असं कुठली मिसळ पाणी पाणी लागत नाही, असं प्रॉपर त्याला क्रीम मला फील येतोय.
हां, त्याच्यामध्ये खास म्हणजे थोडंसं टाकावं लागतं नॉर्मली, ते दुसरं कोण टाकत नाही ना, आम्ही तसं कोणाला सांगत नाही.
घट्ट घट्ट लागते. अच्छा, लागतंय ना. हा,
आमच्या इकडे नॉर्मली आमची फेमस मिसळ आहे.
अरे thank you. ते आम्ही टाकणार नाही, आम्ही सिक्रेट ते बीप करू. ते काय टाकतात ना आम्ही नाही सांगणार ऑडियन्सला. बाय ना क्रॅक केलाय ना बाय, कसं करायचं. सो ही 60 रुपयाची मिसळ आहे. ओके, चव लय भारी आहे याची. मला वाटतं अलिबागमधली मी जास्त मिसळ खाल्लं नाही आहेत आणि अलिबागमधनं अशी मिसळ मिळेल मला वाटलं नव्हतं. तर माझ्याकडनं या मिसळला मी देतो आहे गोल्डन थम्सअप.
एक गोष्ट मला सांगायची की इथे एवढी गर्दी असून पण तुम्ही बघाल ते दाखव त्यांना, दाखव त्यांना, कंटिन्यूस फडके मारतायत, कंटिन्यूस साफसफाई चालली आहे. मी बघापासून बघतोय ना, प्रत्येक जो माणूस इकडे उभा आहे हातात फडका आहे आणि काय झालं की लगेच तो फडका मारतोय. तुम्हाला प्रत्येक ठिकाणी स्वच्छता दिसेल गर्दीच्या ठिकाणी आणि मुख्य रस्त्याच्या चौकातच आहे हे. मानलं भाई. आता तुम्ही छान असे ऑडियन्स मला भेटता, मला सांगता तुम्ही सबस्क्रायबर आहात माझे, बरोबर?
हो हो, नक्की.
काही 80% लोक आहेत ना, माझा व्हिडिओ नुसता बघतात, सबस्क्राईबच करायला मागत नाहीत.
नाही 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 नाही, यांचा व्हिडिओ नक्की सबस्क्राईब करा तुम्ही, कारण तुम्हाला माहिती जी मिळेल ना ती अफलातून माहिती मिळेल.
तर
जेव्हा तुम्ही परत कधी अलिबागला आलात तर आमच्या संतोष वडापावच्या इथे वडापाव खायला नक्की या त्याच्यासाठी.
मग please, thank you so much दादा, thank you so much, thank you, thank you.
okay, subscribe करा. चलो, bye bye.
So Santosh स्वादिष्ट वडापाव कॉर्नरला गोल्डन थम्सअप लागलेला आहे भाटुपाचा. इथे आला तर यांचा वडापाव जो मी 2 घासात संपवला, त्यांची अमेझिंग मिसळ, ज्याचं सिक्रेट रेसिपी आम्ही सांगणार नाही तुम्हाला काय, पण मी ट्राय केली पाहिजे. आणि ते आलात आणि तुम्हाला गोष्टी आवडल्या तर प्लीज त्याच्याबरोबर फोटो काढा, आमच्या या गोल्डन थम्सअप बरोबर फोटो काढा, भाटुपाच्या पेजवर टाका, आम्हाला टॅग करा, आम्ही नक्की रिशेअर करू. चलो, बाय बाय.